हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आम्ही आज शिगाव खुताड या डोंगरीवरती आलेले आहेत आणि आम्ही आता वरती चढायचा प्रयत्न करत आहेत. चला. आणि बघू शकतात आमची प्रगती सुद्धा आलेली आहे आमच्यासोबत आणि तिनेच बोललंय आपण जायचं असं. नाही पप्पा बाय बाय. जास्त काही उंच नाही मिळत, पण आम्ही मस्त जात आहेत एन्जॉय म्हणून. चढायला कसं वाटते प्रगू? ए बेटा कसं वाटते? हा हा, वरती चढायला मजा आली ना? हा, जाऊया जाऊया. आमची प्रगती पण आनंदाने चढत आहे, तुम्ही बघू शकता. चल इकडनं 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 जाऊ, इकडनं जाऊ. का थकली नाही ना? पण आमची प्रगती पण मस्त चढायला लागले. हा, एकटीच चढायला लागले. थांब थांब थोडी थांब. तुम्ही बघा आता आम्ही थोडं वरती चढलेलेच आहेत आणि कसं दिसतंय नजारा एकदम खूप सुंदर आहे. आणि इकडे नवीन वृक्षारोपण पण झालेले आहे, नवीन लागवड आहे फॉरेस्ट लोकांची, मस्तपैकी असे आहेत. आणि आता थोडे आम्ही अजून वरती चाललेले आहेत, इकडनं जाऊ. चला चला चला. आणि प्रगती पण आमची चढलेली आहे ती स्वतः. हे बघा झाड आहेत मस्त. बघू कसं वाटलं वरती, आवडलं की नाही? आवडलं? मग बोल त्यांना का आवडलं आम्हाला सगळं खूप असं.
आम्हाला खूप आवडला म्हणून खूप
बघ बघ बोल, आम्हाला इकडे येऊन खूप बरं वाटलं असं बोल.
बरं वाटलं मला इकडे येऊन.
मजा आली ना मॅम? आमची प्रगती बघा धावत धावत चढलेली आहे, तुम्ही बघू शकता. अरे हो, हो, पडशील पडशील बेटा पडशील. अरे आहे आमची प्रगू बघ किती जोराने आलेली आहे. तिला आनंद झालेला आहे.
मी केला.
हो छोटस केला. हो ठीक.
दुसऱ्याला.
आता इकडनं तुम्हाला नजारा मस्त दिसेल असं बघू शकता, एकदम बघण्यासारखाच आहे. इकडे रस्ता जवळच आहे, त्याच्यामुळे गाड्या वगैरे जातात ते पण बघू शकतात. आणि इकडे मस्त असं झाडं झुडपं, म्हणजे डोंगर आहे म्हणून ते झाडं झुडपत असणार. तर थोडे अजून वरती जाऊया. ए चला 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 जाऊया. ए काच आहे काच. आम्ही आता वरती पोहोचलेले आहे. फायनली आपण इकडे पोहोचलेले आहे वरती, तुम्ही बघू शकतात. आणि इकडनं मस्त म्हणजे नजारा सुद्धा दिसत आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.